नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार विविध प्रकारच्या योजना राबवत असतं आणि याच योजनेअंतर्गत विधानसभेमध्ये जे काही विधेयक मांडलं गेलं आहे ते विधेयक आणि त्या विधेयकामध्ये योजनेचा तपशील जो आहे तो सांगण्यात आलेला आहे. कोणकोणत्या योजना ज्या आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आता राबवण्यात येणार आहे हे सांगितलेलं आहे. असं मांडण्यात आलेलं आहे. आता या योजना नक्की कोणकोणत्या आहेत, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी आप-, सर-, आपलं सरकार ज्या योजना राबवत असतं त्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त मोठा व्हिडिओ नाहीये, कारण तुमच्या घरातही कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल तर हा व्हिडिओ त्यांना देखील शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच यामध्ये महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये सादर केलेली विधेयके आहेत. तर यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, सन दोन हजार पंचवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत हे विधेयक आहे. तसेच महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असं म्हणायचं आहे, तो तात्काळ अंमलामध्ये येईल. आता ज्येष्ठ नागरिक कोण आहेत, तर इतरत्र काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तीचे पुरुष असो किंवा महिला असो त्यांचे वय वर्ष पासष्ट किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशी व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ नागरिक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. इतर काही असो पण ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांचं वय पासष्ट वर्ष आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे. त्यानंतर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासन काही सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता या सोयी सुविधा काय आहेत तेच मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले जर बघितलं तर ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दर महिन्याला सहा हजार रुपये जे मानधन आहे ते देण्यात येईल. दुसरं आहे, ज्येष्ठ नागरिकांना आजारी जर पडले तर आजारी झाल्यास त्यांना पाच लाख रुपयापर्यंतचा शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य सेवा मिळेल. पाच लाख रुपयापर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयामध्ये मोफत आरोग्याची सेवा तुम्हाला इथे मिळणार आहे. तसंच तिसरं असं आहे की त्यामध्ये नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी, लक्षात ठेवा, महाराष्ट्र दर्शन म्हणजे फिरण्यासाठी जे काही दर्शन स्थळ आहे त्यासाठी ते फिरण्यासाठी पंधरा हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसेल तर शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची व जेवण्याची इत्यादी सर्व व्यवस्था जी आहे ती करण्यात येईल. त्यानंतर पुढे ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारीचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर काढण्यात येईल असं सुद्धा इथे सांगितलं आहे. या अशा प्रकारच्या सहा नवीन योजना ज्या आहेत त्या राबवण्यात येणार असल्याचं विधेयक मांडण्यात आलेलं आहे. हे विधेयक डॉक्टर राहुल पाटील जे आमदार आहेत त्यांनी इथे मांडलेलं आहे. प्रभारी सदस्य म्हणून आता यांच्यामध्ये अजून काही पाहिलं तर पाहू शकता. महाराष्ट्र राज्यामध्ये दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेमध्ये जीवन जगत आहे. वृद्धापकाळामध्ये त्यांना विविध शारीरिक व्याधींनी जडलेल्या असतात. औषध उपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि यामध्ये त्यांना कोणी आर्थिक मदतही करत नाही. अशा परिस्थितीमध्ये सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वयोवंदन जी काही योजना आहे, रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वर्ष वय असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट वरील वर्ष वय असलेल्या पुरुषांना पन्नास टक्के असे तिकिटांमध्ये सवलत दिलेली आहे. राज्य परिवहन महामंडळाने म्हणजेच एस टीमध्ये ज्येष्ठ महिला व पुरुषांना तिकिटामध्ये पन्नास टक्के सवलत सुद्धा दिलेली आहे. आता जे काही ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट आहे वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनेसाठी कमीत कमी पासष्ट वर्ष वय पूर्ण व त्यातील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत आणि त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हे या विधेयकांचं मुख्य उद्देश आहे. म्हणूनच विधेयक प्रस्तावित करण्यात आलेला आहे. हे विधेयक त्यामुळे मांडण्यात आलेलं आहे आता. आणि हे जे विधेयक योजना मांडलेल्या आहेत, सोयी सुविधा आहेत त्या तुम्हाला मी सांगते. राज्याचा जो काही निधी आहे राज्याच्या निधीतून हे खर्च होण्याची शक्यता आहे. त्यानंतर हे समजेल आणि त्यानंतर अटी शर्ती देखील मंजूर झाल्यानंतर म्हणजेच मंजुरी मिळाल्यानंतर एक्झॅक्ट अटी शर्ती काय आहेत त्या कळतील. अटी शर्ती समजल्यानंतर याचा जी आर वगैरे येईल आणि जी आर आल्यानंतर ही योजना जी आहे ती चालू होईल. यामध्ये विधेयक आहे, यामध्ये जर काही योजना जी आर अटी शर्ती आल्या तर मी माझ्या चॅनलवरती याबद्दल देखील व्हिडिओ बनवणारच आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते का माझ्या चॅनलवरती जे जे नवीन योजना, जे जे नवीन लेटेस्ट व्हिडिओ अपडेट्स राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे जे जे येत असतात त्याचे व्हिडिओ, नवीन अपडेट्स मी माझ्या चॅनलवर टाकत असते. म्हणूनच तुम्हाला सांगते, व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओला लाईक करत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट अपडेट असलेले व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ स्किप होणार नाही. तुम्हाला सर्व माहिती इत्यंभूत आणि पूर्णपणे फ्रीमध्ये मिळतील. फक्त तुम्हाला लाईक, एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायचे आणि ते तर पूर्णपणे फ्री आहे. मग करा तुमच्या बहिणीला एक सपोर्ट, एक मदत, एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. माझे व्हिडिओ पूर्ण बघत जावा. मला मी काहीतरी नवीन सुरुवात केलेली आहे, त्याला तुमच्या साथीची, तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर नक्की सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.